मित्रांनो, कलिंगड पिकामध्ये जर तुम्हाला तोडणी करायची असेल किंवा कलिंगड पीक तुम्हाला जे आहे ते आपली फळं जे आहे ते व्यापाऱ्याला विकायची असेल तर त्याचे व्यापारी नियम काय आहेत ते मी सांगतो. हे जे व्यापारी नियम आहे ते साधारणतः अमरावती, वर्धा, त्याचबरोबर नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहे. बाकीच्या भागामधून जर तुम्ही शेतकरी बंधू असाल तर नक्कीच तुमच्याकडे हे वेगळे असू शकतात, परंतु मी या तीन चार जिल्ह्यामधले व्यापारी नियम सांगतो, ज्यामध्ये सगळ्यात प्रथम आहे की तोडणीचा जो खर्च आहे तो तो शेतकऱ्यांकडे असतो, असा एक व्यापारी नियम आहे. त्यामुळे त्यांनी जर लेबर आणले तर आम्ही पाचशे रुपये प्रति टनाप्रमाणे पैसे देतो आणि आपल्या झाडाची मालाची जी तोडणी आहे ते करून घेत असतो. तर हा शेतकरी हा जो खर्च आहे तो शेतकऱ्यांकडे असतो. त्याचबरोबर त्यानंतर एक दुसरा त्यांचा नियम आहे ते म्हणजे एका टनावर पन्नास किलोची सूट ते लोक मागतात आपल्याला. म्हणजे एक हजार किलो जर माल भरला तर तुम्हाला पन्नास किलो कमी त्यामध्ये मोजावा लागतो, ज्यामध्ये तुम्हाला साडे नऊशेच किलो माल आपण गृहीत धरू शकतो. तर अशा पद्धतीचे दोन जे व्यापारी नियम आहे ते कलिंगड पिकामध्ये आमच्या भागामध्ये आहे. तुमच्या भागामध्ये व्यापारी नियम कोणते कोणते आहे नक्कीच कमेंट करून सांगा, जेणेकरून बाकी शेतकऱ्यांना देखील याची माहिती मिळेल. अशाच पद्धतीच्या कलिंगड पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.